नमस्कार मंडळींनो, मी पुष्पा तुमचं आपल्या Pushpa's Kitchen Secrets चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता आपल्याला सगळ्यांनाच ओढ लागली आहे ती आषाढी एकादशीची, त्यामुळंच आज आपण बघतोय उद्याच्या उपवासासाठीची खिचडी. तर इथं मी दोन माणसांना पुरतील इतके साबुदाणे घेतलेले आहेत. ते मी रात्रीच भिजवून ठेवले होते. जर तुम्ही दोन कप साबुदाणा घेत असाल तर त्यामध्ये जवळपास एक ते सव्वा कप पाणी हे बास होतं. त्याआधी शाबू व्यवस्थित खळखळून धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये एक सव्वा कप ते दीड कप इतकंच पाणी राहू द्यायचं. जास्त पाणी राहिलं तर ते तो साबुदाणा जो आहे तो किचकिच लागतो. आता याच साबुदाण्यामध्ये भाजून बारीक करून घेतलेले, मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले शेंगदाणे, त्यानंतर एक चमचा साखर, एक ते सव्वा चमचा मीठ घालून ते हाताने मिक्स करून घ्यायचं, की ज्यामुळं जर थोडंसं मॉइश्चर जरी राहिलेलं असेल त्या साबुदाण्यामध्ये तर शेंगदाणे आणि मिठामुळं ते ॲब्सॉर्ब करून घेतलं जातं. आता फोडणीसाठी आपण इथं एक ते दीड बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. तो मी पाण्यात घालून झाकून ठेवलेला आहे की ज्यामुळे बटाटा काळा पडत नाही आणि जे एक्सेस स्टार्च असतात ते सुद्धा त्यामध्ये निघून जातात. यासोबतच पाच ते सहा उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक लिंबाचा रस, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं हे सारं आपल्याला लागणार आहे. आता या बटाट्यामधील पाणी स्वच्छ नितळून घेऊयात. तुम्ही इथं बघू शकता मी उभ्या चिरलेल्या मिरच्या, त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. त्याचसोबत मी इथं बाउलमध्ये एक लिंबाचा रस देखील घेतलेला आहे. आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेऊ. इथं मी साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि बटाट्याचे बारीक काप घालून ते भाजून घेणार आहोत. आता हे बटाटे थोडेसे ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे की ज्यामुळे बटाटे चांगले त्या तेलामध्ये शिजले जातात आणि कचकच लागत नाही. तुम्ही बघू शकता इथं बटाटा चांगला भाजला गेलेला आहे. आता हा बटाटा थोडासा परतून यामध्ये जे आपण साबुदाण्याचं मिक्सचर करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. आता गॅस एक मिनिट मोठाच ठेवून चांगले साबुदाणे परतून घ्यायचे. त्यानंतर गॅस कमी करून पुन्हा एकदा परतून घ्यायचे. आता साबुदाणा खिचडी करताना साबुदाणा चांगला भाजला जाणं हीच खरी कला आहे. तर यासाठी गॅस मंद आचेवर करून त्यावरती झाकण ठेवून थोडंसं वाफवून घ्यायचं. म्हणजे दर दोन मिनिटाला ते साबुदाणे खाली लागू नयेत यासाठी परतून घ्यायचे की ज्यामुळे ते चांगले वाफेवरती शिजले जातात. आता झाकण काढून यामध्ये जो लिंबाचा रस आहे तो देखील घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा साबुदाणा परतून घ्यायचा. यासोबतच यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आणि साबुदाणा पुन्हा एकदा परतून घ्यायचा. पूर्णपणे परतून झाल्यानंतर गॅस बंद करून प्लेट झाकून एक पाच मिनिटं वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा मस्त फुललेला आहे, रंगही सुरेख आलेला आहे. आता ही खिचडी आपण दही आणि काकडीचा किस थोडासा वरून टाकून आपण खाऊ शकतो. काकडीचा किस ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.
नक्की करा.